शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप सुरू.
कोण म्हणतो देणार नाही? राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा. हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन.
जुनी पेन्शन योजना पुन्हा चालू करावी या शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागणीवरून बेमुदत संपाच्या तयारीत असणाऱ्या शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना शासनाकडून झालेल्या चर्चेतून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे गुरुवार चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून राज्यातील जवळपास अठरा लाख शासकीय व निमशासकीय कर्मचारी एकच मिशन जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संपावर गेले आहेत. या संपाच्या पार्श्वभूमीवर महाड तालुक्यातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय चवदारतळे, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महाड उपविभागीय पोलीस कार्यालय या मार्गावरून रॅली काढून जुन्या पेन्शनसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी घोषणा देत शासनाचा निषेध केला. रॅली दरम्यान चवदारतळे येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही रॅली महाड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर धडकली. यावेळी संघटनेच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात पोलिसांना बेमुदत संपाविषयी त्याचप्रमाणे जुनी पेन्शन व प्रलंबित इतर मागण्यांचे रीतसर निवेदन देण्यात आले. यावेळी विविध शासकीय खात्यांचे व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.
नमस्कार, सर्वप्रथम तुम्हाला तुम्ही आमची दखल घेतली त्याबद्दल पण तुमचे धन्यवाद. राज्य सरकारी कर्मचारी संघटनांनी हा जो चौदा डिसेंबरला जो राज्यव्यापी संपाचा जो पवित्रा घेतलेला आहे, तर प्रामुख्याने आमच्या अठरा मागण्या आम्ही शासनापुढे सादर केलेल्या आहेत. त्यामध्ये जुनी पेन्शन योजना आम्हाला लागू करावी ही मुख्य मागणी आहे आणि त्याबरोबर जे कंत्राटीकरण होतंय, जे शासकीय कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने घेतले जाते आणि सुशिक्षित बेरोजगार जे लोक आहेत त्यांना संधी दिली जात नाही किंवा जे सेवानिवृत्त आहेत त्यांना सुद्धा पुन्हा घेतलं जाते आणि कमी वेतनामध्ये त्यांना आधी पेन्शन आहे पुन्हा त्यांना पगार देऊन जे घेतले जाते याबद्दल सुद्धा आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे. प्रामुख्याने काय आहे ना की चाळीस चाळीस वर्ष पस्तीस वर्ष सेवा करून सुद्धा जर तुम्हाला भविष्यामध्ये तुमच्या म्हातारपणी जर तुम्हाला गॅरंटी नसेल की तुम्हाला किती पेन्शन मिळणार याची खात्रीच नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या मानसिकता राहणार आहे काम करण्याची, याची सुद्धा शासनाने दखल घ्यावी. कारण इतके वर्ष काम करून ज्यावेळेस आम्ही रिटायर होणार आणि आम्हाला जर दोन हजार आणि पंधराशे रुपये अशी जर पेन्शन मिळाली तर त्यावेळेची जी परिस्थिती असेल किंवा त्यावेळेचे जे वाढलेले दर असेल त्यामध्ये आमचा उदरनिर्वाह होईल का किंवा आम्हाला जे लागणारे गोळ्या औषध आहे त्याचा तरी खर्च वागेल का, याचं उत्तर शासनाने आम्हाला द्यावं. आणि आम्ही आजचा जो संप पुकारलेला आहे याची प्रामुख्याने दखल शासनाने घ्यावी की आम्ही कुठलीही गैर मागणी करत नाही, आम्हाला जे प्रामुख्याने गरज आहे तीच मागणी आम्ही शासनाकडे करतो आहे. आणि त्यासाठी आम्ही अतिरिक्त ताण घेऊन सुद्धा जे जसे की दोन दोन तीन तीन अतिरिक्त ताण आहेत आमच्यावरती, जे कार्यभार दिलेले आहेत, तरी सुद्धा आम्ही त्यातून सुद्धा काम करतोय आणि शासनाला मदतच करतोय. त्यामुळे शासनाला कळकळीची विनंती आहे की आमची जुनी पेन्शन योजना ही लागू करावी आम्हाला आणि आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
नमस्कार. आज चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलेला आहे. या संपामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून जी जुनी पेन्शन योजना शासकीय कर्मचाऱ्यांची बंद केली ती प्रामुख्याने एक मागणी आमची मागील सहा महिन्यापूर्वी पण मार्चमध्ये मार्च तेवीस मध्ये आम्ही संप पुकारून शासनाला त्याची पूर्णपणे जाणीव करून दिलेली होती की जुनी पेन्शन योजना ही सर्व कर्मचाऱ्यांना हक्काची पेन्शन योजना ही मिळालीच पाहिजे. कारण की लोकप्रतिनिधी जर एक वेळ निवडून सुद्धा येऊन सुद्धा जर त्यांना जर पेन्शन मिळत असेल तर शासकीय कर्मचाऱ्यांना का मिळावी नाही, हा आमची प्रमुख मागणी आहे. आणि मागील दोन हजार तेवीस मध्ये जो संप पुकारलेला पूर्ण राज्य शासन राज्य कर्मचाऱ्यांनी, तेव्हापासून जर आम्ही पाहिलं तर जेव्हा मोठ्या प्रमाणात शासनाने कंत्राटी भरती मोठ्या प्रमाणात केलेली आहे. जे आता शिक्षकांचा मुद्दा जर घेतला, जे रिटायर झालेले शिक्षक आहेत त्या शिक्षकांना वीस हजार मानधनावर पुन्हा प्रस्थापित करून त्यांना सेवेमध्ये ठेवलेलं आहे. आणि ज्यांनी डीएड बीएड केले नवीन तरुण वर्ग आहे ती जर मुलं जर काम लागत नसतील तर अशा सुशिक्षित बेरोजगार मोठ्या प्रमाणात शासनाच्या दिसण्यात येईल. ही शासनाची उदासीनता पाहून आम्ही आज संप जो पुकारलेला आहे तो मुळात फक्त आर्थिक लाभासाठी नसून हा ज्या आमच्या मूलभूत हक्काच्या ज्या योजना आहेत, ज्या गोरगरिबाचा शेतकऱ्यांचा मुलगा आहे जो घरी बसलेला आहे त्या त्याच्या सेवेमध्ये त्याला सेवेमध्ये घेण्यात यावा. जे आज पन्नास टक्के कर्मचारी फक्त काम करत आहेत, रिक्त पदे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, त्या रिक्त भरती मोठ्या प्रमाणात केली जावी. त्याच्याप्रमाणे जे कंत्राटी स्वरूपात आपल्या शासकीय सेवेमध्ये घेतलेले आहेत त्यांना शंभर टक्के शासकीय सेवेमध्ये समायोजन करावं, एवढीच आमची सगळ्यांची मान मागणी आहे. आणि आज मोठ्या संख्येने आज पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये सतरा हजार सतरा लाख कर्मचारी आज संपावर आहेत, तरी सुद्धा शासन जर त्याच्याकडे लक्ष देत नाही तर ही खेदाची गोष्ट आहे. आमच्या सुकाणू समितीचे सर्व सर्व सन्माननीय अध्यक्ष यांच्या माध्यमातून हा जो आम्ही संप पुकारलेला आहे तो असाच आमचा मोठ्या संख्येने राहील, एवढीच विनंती.